एक काळ होता जेव्हा संगमनेर तालुका पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जायचा. कसदार जमीन होती, पण पावसाचं प्रमाण कमी असल्यानं जेमतेम एक पीक निघायचं. भंडारदऱ्यासारखं धरण उशाला अन कोरड घशाला अशी अवस्था होती. सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये भंडारदऱ्याच्या धरणातून आपल्या हक्काचं पाणी मिळवण्यासाठी Balasaheb Thorat यांनी तीव्र जनआंदोलन उभं केलं. संघर्षाला यश आलं आणि संगमनेर व अकोले तालुक्याला भंडारदरा धरणातून तीस टक्के पाणी मिळालं. इथूनच सिंचन क्रांतीची सुरुवात झाली. शेतं पाण्याखाली आली, जिरायतीची बागायत झाली. ऊस, फळबागा, भाजीपाला, फुले अशी पिके बहरू लागली. पुढे निळवंडे प्रकल्पाचा पाठपुरावा करत तो प्रकल्प Balasaheb Thorat यांनी आकारास आणला. त्यातून सिंचन क्षेत्रात आणखी वाढ झाली. बघता बघता संगमनेर तालुका प्रगत शेतीचे उत्तम उदाहरण झाला. कृषी आणि कृषी उद्योग प्रधान अर्थव्यवस्था उभी करण्याची दूरदृष्टीपूर्वक योजना साहेबांनी आखली. त्यातूनच सहकाराची यशोगाथा लिहिली गेली. संगमनेर सहकारी साखर कारखाना, दूध संघ, तालुका शेतकी संघ, सहकारी बँका, पतसंस्था, तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती असे सहकारी संस्थांचे जाळे निर्माण झाले. देशात सगळीकडे सहकाराला उतरती कळा लागल्याचं चित्र असताना संगमनेर तालुक्यात मात्र उत्तम व्यवस्थापन आणि लोकसहभाग यातून साहेबांनी सहकाराचे यशपर्व गाठले. आज संगमनेर तालुक्यात सहकार क्षेत्राची वार्षिक उलाढाल तब्बल पंधरा हजार कोटी रुपये इतकी आहे. कुठल्याही भागाचा हॅपीनेस इंडेक्स हा तिथली प्रगती अधोरेखित करीत असतो. त्याचे उत्तम चित्र संगमनेर तालुक्यात बघायला मिळतं. कृषी आणि कृषी उद्योग प्रधान अर्थव्यवस्था यामुळे लोकांचं उत्पन्न वाढलं, त्यामुळे जीवनमान उंचावलं आणि इथल्या बाजारपेठेला उभारी मिळाली. संगमनेरची बाजारपेठ आज महाराष्ट्रात अव्वल आहे. इथे वर्षाला आठ हजार कोटींची उलाढाल होते. सोने आणि चांदीचा वार्षिक व्यापार बघितला तर इथली सुबत्ता कळते. केवळ तालुक्यातूनच नव्हे तर बाहेरूनही इथं लोक खरेदीसाठी येतात. दिवाळीला तर इथे पाय ठेवायला पण जागा नसते. या व्यापारावर कुठल्याही राजकीय भयाचे, दहशतीचे आणि दमदाटीचे सावट नाही. त्यामुळे व्यापारी खुश आहेत, जनता भयमुक्त आहे आणि प्रगती करीत आहे. शिक्षण, आरोग्य व्यवस्था, पाणी पुरवठा, रस्ते आणि वीज अशा जीवनावश्यक सुविधा गावोगावी पोहोचल्यात. तालुक्यातील नामांकित शिक्षण संस्थांमध्ये सर्व विषयात पदवी आणि उच्च शिक्षणाची व्यवस्था आहे. आधुनिक शिक्षण प्रणाली आहे. इथले विद्यार्थी आज देश परदेशात विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. संगमनेर हे मिनी मेडिकल हब आहे. इथे विविध आजारांवर आधुनिक उपचार देणारे दवाखाने आहेत.
अनेक नामवंत डॉक्टर्स इथे अत्याधुनिक आरोग्य सेवा देत आहेत. संगमनेरमध्ये साहेबांनी नेहमी प्रगतीची कास धरणारं समाजकारण केलं. त्यामुळे संगमनेरमध्ये कायमच समता, बंधुता आणि एकात्मतेचे वातावरण राहिले आहे. सर्वांना सोबत घेऊन चालण्याची साहेबांची भूमिका राहिली, म्हणून इथे समाजातील प्रत्येक घटकाला प्रतिनिधित्व मिळत आलेलं आहे. बारा बलुतेदार, अलुतेदार अशा सर्वच सामाजिक घटकांना विविध क्षेत्रात प्रतिनिधित्व करताना इथे आपण बघत आलो आहोत. कायम आपुलकीनं सांभाळून घेणं, सर्व विषयात समतोल भूमिका, सर्वांना वडीलधाऱ्या व्यक्तीच्या नात्यानं पुढं जाण्यासाठी योग्य सल्ला देणं आणि मदत करणं ही साहेबांच्या स्वभावाची वैशिष्ट्ये राहिली आहेत. उद्धट, उर्मटपणा, अरेरावी, धमक्या, दादागिरी, खोटे गुन्हे दाखल करणे, अन्नात माती कालवणे असे कुठलेही अनुचित प्रकार साहेबांनी केले नाहीत. हेच कारण आहे की गेली चार दशके संगमनेरकर साहेबांवर नितांत प्रेम करतात. संगमनेरमध्ये राजकारण फक्त निवडणुकांपुरतेच केलं जातं. येथे राजकीय वैर नाही, द्वेषाची भावना नाही, सुडाचे राजकारण नाही, बघून घेऊ, बंदोबस्त करू, बेत पाहू अशी भाषा नाही. इथे राजकीय सक्ती नाही किंवा दबावाचे राजकारणही नाही. इथे निवडणूक संपली की राजकारणही संपते. एकमेकांना सोबत घेणारी आनंददायी संस्कृती ही संगमनेरची ओळख आहे, अस्मिता आहे. Balasaheb Thorat यांनी ही ओळख निर्माण केली. एकूणच काय तर समाज जीवनातील प्रत्येक क्षेत्रात इथे दूरदृष्टीपूर्वक आणि नियोजनबद्ध विकास झालेला आहे. इथल्या समाज जीवनात सर्व जाती, धर्म आणि पंथाचे लोक प्रेमाने, बंधुभावाने राहतात. सगळ्यांचे एकमेकांशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. गेल्या चार दशकात एक जिरायती भाग ते आजचे स्वयंपूर्ण आणि प्रगत संगमनेर हा प्रवास निश्चितच अभिमानाची आणि स्वाभिमानाची कहाणी अधोरेखित करतो. म्हणूनच तालुक्यातील प्रत्येक नागरिक गौरवाने म्हणतो, आमचं संगमनेर, सुजलाम सुफलाम संगमनेर.